माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार, मला माहूरला नेणार, कधी हो येणार, मला माहूरला नेणार. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार, मला माहूरला नेणार. या गुरुच्या मठात बाई मी लावली तुळस, या गुरुच्या मठात बाई मी लावली तुळस, तुळसेत मला गुरु उपवास, लावली तुळस मला गुरुचा उपवास. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी लावलं उंबर, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावला उंबर, लावला उंबर गुरु माझे दिगंबर, लावला दि उंबर गुरु माझे दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात लावला ग पिपळ, या बाई गुरुच्या मठात लावला ग पिपळ, लावला पिपळ गुरु माझे चंचल, लावला पिपळ गुरु माझे चंचल. दत्ता अवधूत तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. या गुरुच्या मठात मी बाई लावली जाई जुई, या गुरुच्या मठात लावली बाई मी जाई जुई, लावली जाई जुई माझ्या गुरुची पुण्याई, लावली जाई जुई आणि माझ्या गुरुची पुण्याई. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. या गुरुच्या मठात मी बाई बसले जाऊन, या बाई गुरुच्या मठात बाई मी बसले जाऊन, बसले जाऊन आणि शुद्ध शुद्ध हरपून, बसले जाऊन आणि शुद्ध बुद्ध हरपून. दत्ता तुम्ही कधी येणार आणि मला माहूरला नेणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार आणि मला माहूरला नेणार.
दत्ता दिगंबरा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला दर्शन तुम्ही देणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्त दत्त दत्त.